सातारा न्यूज परिवाराकडून तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा सातारा न्यूज खास महिलांसाठी घेऊन आलाय गौरी गणपती सजावट स्पर्धा या स्पर्धे विजेत्या स्पर्धकांना मिळणार आहेत आकर्षक बक्षिसे जगा सायन हारतो या विश्वासा पालन हारतू मू मंगलदाता भक्त जीवामना पुरहिता महाद्वार नगरी जातो महाद्वार नगरी जातो दैवत अमुनायका दैवत गजानन <laughs> बोद करता बाप्पा विनायका हेगडे मंडळ पावदि नंदन बाप्पा विनायका भजनाचे प्रिय देवता बाप्पा विनायका महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातर न्यूज ला युट्युब चॅनल वर सबस्क्राइब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका